नमस्कार. आज आपण वाटाणे आणि सुरण, सफेद वाटाणे आणि सुरण याची भाजी बघणार आहोत. साधी सोपी आहे. तोच सूरणफ्राय, अर्धा सुरण मी फ्राय केला आहे, अर्धा सुरण वाटाण्यात घातला आहे आणि भाजी केली, ती बघूया आपण. आत्ताच मी देवळातून आले, आता आपल्याला भाजीकडे जायचं आहे. देवळातून आले म्हणजे बघा सकाळी काय आता थोडा शरीरात प्रॉब्लेम होतोच, थोडंसं कोलेस्ट्रॉल सांगितलं, डॉक्टर म्हणाल्या की आता गोळी चालू. मी म्हटलं गोळी आधी चालू करू नका, मी माझं बघते कसं काय करायचं ते. तर म्हटलं आता काय करूया, चालूया चालूया. तर नुसतंच चालायला जाण्यापेक्षा म्हटलं चला मंदिर वगैरे करूया, मध्ये दर्शन करायचं. थोडंसं दाखवते तुम्हाला मी. आणि मी कधी फोन घेऊन नाही जात. तर त्या दिवशी घरी काम निघालं, मग सगळे म्हणायला लागले तू हातात मोबाईल न्यायचा, कधी काय काहीही गरज लागू शकते, एक मोबाईल ठेवून देतात. मग मोबाईल नेला की काहीतरी फोटो काढायचा किंवा काहीतरी शूटिंग, हे हा मला आत्ताचाच वेळ नाही आहे, मला पहिल्यापासूनचं मोबाईल हातात आल्यापासून आणि हे सगळे फोटो काढता येतात. कुठलंही चांगलं वाईट, कुठलाही छान क्षण, अगदी एखादा छान पक्षी दिसला ना तरी मला तो त्याचा व्हिडिओ करूसं वाटतो असे. हे बघा आता देवळात निघाली आहे. मी बोलले ना हातात मोबाईल आला. तिथून मग पहिलं शंकराचं मंदिर लागतं, तिथे थोडं दर्शन घेते. राम मंदिर म्हणून म्हणतात, रामाचं मंदिर आहे. तेथून निघाले की हनुमंताच्या मंदिर आहे. हे मालाडचं इच्छापूर्ती हनुमंताचं मंदिर आहे. आता त्याच्यात आलो आहे आपण. हे बघा खूप छान प्रसन्न वाटतं अगदी मंदिरात आलं की. मस्त म्हटलं दोन्ही कामं होतील, चालणं पण होईल आणि देवदर्शन पण होईल आपलं आणि शांती.
वाटाणे खूप काही गोष्टी असतात, खूप काही छान छान घडत असतं. बघा बारकाईने आपण बघितलं ना तर सगळीकडे छान घडत असतं काय काय, आणि ते छानच आपण बघायचं. आपल्याला वाटलं इथे वाकडं घडतंय तर तिथे बघायचंच नाही आपण, आणि बघितलं तरी त्याची चर्चा नाही करायची. चला आपण सफेद वाटाणा बटाटा आणि त्याच्यात सुरण घालूया, थोडेसे सूरणफ्राय करूया.
आता हे सुरण थोडे फ्रायचे आणि थोडे भाजीत घालायचे असे मी कापलेत आणि ते एकत्र उकडून घेते. थोडी चिंच घातली आहे उकडताना. हा गावचा सुरण आहे, गावावरून आणला होता.
थोडंसं हलकं, अगदी 5 मिनिट पण नाही उकडायचं. हे वाटाणा बटाटा उकडून घेतले आणि हे सुरणातून पाणी काढले. आता हे सुरण वेगळे केले तळायचे आणि हे आपल्या भाजीत टाकायचे आहेत. आता तेल घेतलं, तेलामध्ये थोडंसं लसूण घातला आणि मसाल्यात आपला आलं लसूण आहे. मसाला आपला साधा कोकणी आहे. कांदा, खोबरं, आलं, लसूण, त्याच्यात तिखट घातलं आणि मसाला छान तेलामध्ये फ्राय केला. त्यानंतर आपण हे घालायचे सुरण टाकूया तेलामध्ये. थोडेसे तेलात फ्राय झाले की चांगली टेस्ट येईल. थोडा गरम मसाला घाला कुठल्याही कंपनीचा. पुन्हा ते सगळं फ्राय करा. कांदा खोबरा आपला भाजलेला असतो, त्यामुळे त्याला जास्त फ्राय करायला वेळ लागत नाही. तो तयार असेल तर अगदी झटपट भाजी होते, नाही तर काही नाही. कांदा टोमॅटो, कांदा खोबरं असंच भाजून मग तेलावरती फ्राय करायचा. आता टोमॅटो घातला मस्तपैकी. टोमॅटो घातला की आपण मीठ घालतो. आता टोमॅटो मग आपला छान नरम होतो. आता वाटाणा बटाटा उकडून घेतला तो घातला आणि छान मिक्स करायचं. आपल्याला किती पाणी हवंय ते बघायचं, जास्त पातळ करू नका. थोडासा कोकम घालूया, भाजी छान मिळून आली की. आणि अगदी थोडासा गुळाचा खडा. कोकम आणि गूळ घालाच, अगदी कोकम नसेल तर थोडीशी चिंच घाला, पण कोकम आणि थोडासा गुळाचा खडा घाला, त्यांनी खूप छान टेस्ट येते. सुरण असतं बघा, भाजी खूप छान दिसते, छान झाली. इकडे आपण ते सुरण उकडले फ्राय करायचे, त्यांना छान चिंच लावून घ्यायची, चिंच मीठ लावून घ्यायचं. आपली भाजी इकडे शिजतेच आहे. सुरणाला छान चिंच लावून घेतली आहे, मीठ आणि चिंच लावली आहे.
फ्राय पॅन ठेवला, त्याच्यात तेल घातलं, सुरणाचे कापे केले. आता आपण ते सुरणाला लावायला बॅटर बनवायचं आहे, पावडर बनवायची आहे. थोडं चण्याचं पीठ, थोडं तांदळाचं पीठ घेतलं, त्याच्यात थोडंसं तिखट मीठ घेतलं, हळद घेतली आणि ते आता आपण सुरणाला लावायचे. सुरणाला थोडं हवं आहे तर आलं लसूणही लावा, मग छान मच्छीसारखा टेस्ट येईल. असं सुरणाला लावायचं आणि छान तेलावरती फ्राय करायचे. बघा पटपट सूरणफ्राय झालं. तिकडे आपली भाजी होतेच आहे. छान भाजी तयार आहे. सुरणाचे काप, वाटाण्या सुरणाची भाजी, चपाती मस्त जेवा. करून बघा, खरंच खूप छान होते.
आपण आपली भाजी बघितली, कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.